आज जी आहे ती महाविकास आघाडीची जागा वाटपासंदर्भातली बैठक जी आहे ती मुंबईमध्ये पार पडली. एकंदरीतच महाविकास आघाडीमध्ये शरद पवार गट असेल, ठाकरे गट असेल आणि Congress हे तीन प्रमुख पक्ष किंवा गट पक्ष आणि त्यानंतर जे इतर पक्ष आहेत त्यामध्ये शेतकरी कामगार पक्ष असेल, JDU असेल, त्याचे कपिल पाटील आमदार आहेत आणि त्याचप्रमाणे वंचितला सुद्धा या बैठकीला खरं तर आमंत्रण देण्यात आलं होतं आणि त्यानुसार हे सगळे पक्ष आज महाविकास आघाडीच्या बैठकीला मुंबईमधल्या ट्रायडंट हॉटेलमध्ये उपस्थित होती. परंतु या बैठकी सुरू असतानाच जे वंचितकडनं जे सदस्य किंवा वंचितकडनं गेले होते त्यांचे ते धैर्यशील पुंडकर यांनी मात्र बैठक सुरू असतानाच बैठकीतून बाहेर आले आणि पत्रकारांशी त्यांनी संवाद साधला. त्यावेळेस त्यांनी असं सांगितलं की आम्हाला आमंत्रण दिलं होतं, त्यामुळे आम्ही या बैठकीला आलो होतो, परंतु आमची जी भूमिका आहे, जे मुद्दे आहेत, एकूण 25 मुद्दे आम्ही दिलेले आहेत, परंतु महाविकास आघाडीच्याच अजून कुठे जागा वाटपाचा निर्णय झालेला नाहीये, त्यामुळे त्यांनी आधी त्यांचा फॉर्म्युला ठरवावा, नाही तर जो फॉर्म्युला Prakshash Ambedkar किंवा बाळासाहेब आंबेडकर यांनी दिलेला आहे, जो 12-12 जागांचा फॉर्म्युला, तो फॉर्म्युला घेऊन जे आहे ती निवडणुकीला सामोरे जावं. आमचा एकच उद्देश आहे की आम्हाला फक्त मोदींना हरवायचं आहे, त्यामुळे कुठेतरी आपण सगळ्यांनी एकत्र आलं पाहिजे, परंतु महाविकास आघाडीमध्ये जे आहे तो आमचा अपमान केला जातोय. गेला एक तास झाला बैठक सुरू आहे, पण आम्हाला बाहेर बसवण्यात आलंय. अशा प्रकारची जी महाविकास आघाडीने वागणूक दिलेली आहे ती योग्य नाही आहे, अशा प्रकारचा थेट गंभीर आरोप जो आहे तो धैर्यशील पुंडकर यांनी केलेला आहे. खरं तर वंचितकडनं प्रतिनिधी म्हणून त्यांना पाठवण्यात आलं होतं. याआधी सुद्धा आपण बघितलंय की प्रकाश आंबेडकरांनी वारंवार जे आहे ते महाविकास आघाडीमध्ये आम्हाला घ्या किंवा आमचा जो फॉर्म्युला आहे तो मान्य करा, आपल्याला सगळ्यांना एकत्र येऊन NDA किंवा एकंदरीतच मोदी सरकारविरोधात एकत्र यायचं आहे, अशी भूमिका प्रकाश आंबेडकर यांनी सुद्धा घेतलेली होती. परंतु आता प्रकाश आंबेडकरांनी आजच्या बैठकीला मात्र स्वतः आले नसले तरी आपला प्रतिनिधी म्हणजेच वंचितचा प्रतिनिधी म्हणून धैर्यशील पुंडकर यांना या बैठकीला पाठवलं होतं आणि या बैठकीला आल्यानंतर असा सगळा जो प्रकार आहे तो घडलेला आहे. खरं तर पुंडकरांनी जे आरोप केलेले आहेत ते अत्यंत गंभीर आहेत, परंतु या बैठकीत नेमका काय निर्णय होतो याची सुद्धा माहिती आपल्यापर्यंत आली आहे. परंतु त्याआधी आपण पुंडकर नेमके काय म्हणाले होते ते पाहूयात.
ओबीसीचं ताट वेगळं असलं पाहिजे, ही वंचितची भूमिका आहे आणि या भूमिकेला तुमची काय मत आहे, तुमची या संदर्भात भूमिका काय आहे? आता याच्यामध्ये जर तुमचं ठरत नसेल तर आमचा क्लिअर फॉर्म्युला 12-12चा आहे, त्याच्यावर तुम्ही बोललं पाहिजे. मग तुमचं ठरत नाहीये, आमचा फॉर्म्युला क्लिअर आहे 12-12-12चा, त्याच्यावर त्यांनी काय अजून आम्हाला त्याच्यावर उत्तर दिलं नाही.
पण अजून बैठक सुरू आहे तरी देखील तुम्ही बाहेर पडला ते निम्म्यातून बाहेर पडले.
त्याच्यावर मी सांगतो आहे की एक लक्षात घ्या की आम्ही या सगळ्या पूर्ण याच्यामध्ये आम्ही आमची ताकद असूनही एकत्र लढण्यासाठी आम्ही पुढे आलेलो आहोत. आम्ही पुढाकार घेतलेला आहे की आपण एकत्र लढलो पाहिजे. परंतु दुर्दैवाने काय झालं की आम्ही जे त्यांना मुद्दे दिले त्या मुद्द्यांवर आम्ही चर्चा करतो म्हणून त्यांनी आम्हाला सांगितलं की तुम्ही बाहेर थांबा आणि जवळजवळ एक तास झाले आम्ही बाहेर बसलेलो आहोत, ते आतमध्ये बसलेले आहेत. आता खरं तर महाविकास आघाडीने आमच्यासोबत अशी वागणूक त्यांनी करायला नव्हती पाहिजे. दुर्दैवाने आम्ही आता बाहेर बसलेलो आहे, त्यामुळे आतमध्ये काय चालू आहे, त्यांचं काय ठरते आहे हे आम्हाला माहित नाही.
म्हणजे तुम्ही निघून आलात, तुम्ही बैठकीतून निघून आलात.
मी निघून आलो तिथून.
अच्छा, म्हणजे त्यांनी असं म्हटलं की एक तास आम्ही चर्चा करतो.
नाही नाही, एक तास नाही आहे, तुम्ही बाहेर थांबा, आम्हाला चर्चा करायची आहे. एक तास झाले आम्ही बाहेर थांबलो आहे.
म्हणजे आजची बैठक जी आहे ती निष्फळ ठरली असं म्हणता येईल का?
नाही नाही, निष्फळ ठरली का नाही ठरली तर तो प्रश्न त्यांचा आहे. आम्ही आज त्यांच्या इन्व्हिटेशनवर इथे आलो होतो. आम्ही आमचे पॉइंट्स त्यांना मांडलेले आहेत. त्यांच्याजवळ सीट शेअरिंग फॉर्म्युला नाही आहे, त्यांचं आपसात काही ठरलेलं नाही आहे, त्यामुळे.
तर आपण बघितलं पुंडकरांनी जे आरोप केलेले आहेत ते एकंदरीतच गंभीर आहे. परंतु ही सगळी पत्रकारांशी त्यांनी संवाद साधल्यानंतर महाविकास आघाडीची बैठक संपली आणि या बैठकीत एक मोठा निर्णय झालेला आहे आणि महाविकास आघाडीकडनं जे आहे ते वंचितला किंवा प्रकाश आंबेडकर यांना महाविकास आघाडीमध्ये स्थान देण्यात आलेलं आहे. आपण जर बघितलं तर Vanchit Bahujan आघाडीचा आज महाविकास आघाडीमध्ये समावेश झालेला आहे. अशा प्रकारचं पत्रक जे आहे ते Sanjay Raut यांनी एक्स अकाउंटवरून ट्विट केलेलं आहे आणि त्यांनी असं सांगितलंय की ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर हे 2 फेब्रुवारी रोजी महाविकास आघाडीच्या बैठकीत सहभागी होतील. वंचितमुळे देशातील हुकुमशाही विरुद्ध लढ्याला नक्कीच बळ मिळेल. भारताचे संविधान धोक्यात आहे, त्यामुळे एकत्र येऊन संविधान वाचवावे लागेल आणि त्यामुळे जे आहे ते आम्ही प्रकाश आंबेडकर ज्यांना महाविकास आघाडीमध्ये स्थान देत आहोत. खरं तर पुंडकरांनी हे गंभीर आरोप केल्यानंतर कुठेतरी हे पत्र जे आहे ते महाविकास आघाडीकडनं अधिकृतपणे जाहीर करण्यात आलं. त्यामुळे आता महाविकास आघाडीमध्ये वंचितचा अधिकृतरित्या समावेश झालेला आहे, यावरती शिक्कामोर्तब झालेला आहे. खरं तर प्रकाश आंबेडकर या बैठकीला उपस्थित नसल्यामुळे आणि धैर्यशील पुंडकर यांनी थेट बैठकीतून बाहेर आल्यानंतर अशा प्रकारचे गंभीर आरोप केल्यानंतर कुठेतरी असं वाटत होतं की वंचित आता महाविकास आघाडीसोबत किंवा महाविकास आघाडीमध्ये सामील होणार नाही, परंतु महाविकास आघाडीकडनं जे Congress चे प्रदेशाध्यक्ष Nana Patole, राष्ट्रवादीचे शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष Jayant Patil आणि Shivsena चे नेते Sanjay Raut यांनी हे पत्र दिलेलं आहे. या तिन्ही नेत्यांच्या ज्या आहेत त्या या पत्रावरती सह्या आहेत. आपण हे पत्र स्क्रीनवर सुद्धा पाहू शकतो. त्यामुळे एकंदरीतच गेले कित्येक दिवस जी चर्चा चालली होती वंचित महाविकास आघाडीसोबत जाणार की नाही त्यावर आता शिक्कामोर्तब झालेला आहे. परंतु जागा वाटपाचा नक्की काय फॉर्म्युला ठरलेला आहे हे अद्याप आपल्यापर्यंत आलेलं नाहीये. कारण Sanjay राऊतांनी जे ट्विट केले त्याच्यामध्ये असं सांगितलं की पुढील जी बैठक आहे ती 2 फेब्रुवारी रोजी होणार आहे आणि त्या बैठकीला महाविकास आघाडीतील सगळे घटक पक्ष आणि वंचितने सुद्धा या बैठकीला हजर राहावं. त्यामुळे आता 2 फेब्रुवारीच्या बैठकीला Prakshash Ambedkar जे स्वतः वंचितचे अध्यक्ष आहेत ते या बैठकीला हजर राहतात का आणि जागा वाटप कसं होतं हे सुद्धा पाहावं लागणार आहे. खरं तर लोकसभेच्या निवडणुकीच्या तोंडावरती सगळ्याच युती आघाडींमध्ये जागा वाटपावरून चर्चा सुरू झालेली आहे. एप्रिल महिन्यामध्ये लोकसभेच्या निवडणुका होतील, त्याआधी मार्चमध्ये त्या संदर्भात जी आहे ती आचारसंहिता लागू होईल आणि त्यामुळे प्रत्येक पक्षाने जे आहे ते आता आपापल्या जागेवरती दावा सांगायला सुरुवात केलेली आहे. परंतु नक्की पक्षबळ आणि एकंदरीतच कार्यकर्ते किंवा मतांची टक्केवारी गेल्या निवडणुकीत कोणता नेता निवडून आला होता किंवा एकंदरीतच आता 2019 नंतर शिवसेनेत फूट पडलेली आहे किंवा राष्ट्रवादीत फूट पडलेली आहे, त्यामुळे नक्कीच महायुती असेल किंवा Mahavikas Aghadi असेल यामध्ये जागा वाटपाचा जो फॉर्म्युला आहे तो ठरायला वेळ लागू शकतो आणि त्यामुळेच या बैठका सध्या महाविकास आघाडीच्या असतील किंवा महायुतीच्या असतील त्या सुरू आहेत. त्यामुळे आता आज मात्र वंचितचं जे आहे तो अधिकृतपणे महाविकास आघाडीचा भाग झालेला आहे, यावरती शिक्कामोर्तब झालेला आहे.